Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
काही वेळापूर्वी rajshree patil यांचा उमेदवारी अर्ज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरलेला आहे. काही वेळापूर्वी सभा देखील झालेली आहे आणि rajshree patil आपल्या सोबत आहेत. ताई, मुख्यमंत्री आलेले आहेत, तुम्हाला उमेदवारी जाहीर केलेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
माहेरी मला काम करायला मिळतं याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. जन्मभूमीचा ऋण फेडण्याची इतकी चांगली संधी आयुष्यात पुन्हा कधीच मिळणार नाही, ही पहिली भावना आहे माझी.
पण आपण जर बघितलं तर hemant patil जे तुमचे पती आहेत त्यांची उमेदवारी कुठेतरी नाकारण्यात आली तिकडनं आणि तुम्हाला इथनं उमेदवारी देण्यात आली, असं म्हटलं की नाराजी आहे त्यांच्यामध्ये. ते पण काल रात्री म्हटले होते की आम्ही कुटुंब बसून विचार करू काय करायचं याच्याबद्दल.
ठीक आहे, हे राजकारण आहे, राजकारणात अशा गोष्टी खालीवर कुठेतरी होत जात राहत असतं, परंतु माझंही स्वतंत्र काम आहे आणि मला वाटतं ते काम बघून मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. केवळ त्यांची नाराजी आहे म्हणून मला इकडे उमेदवारी दिली असं त्यांची नाराजी हा एक स्वतंत्र भाग आहे आणि मला दिलेली उमेदवारी हा एक वेगळा भाग आहे. कारण तुम्ही माझं बॅकग्राऊंड, माझं आतापर्यंत केलेलं काम, माझ्या वडिलांचं काम आणि एकंदरीतच या वाशिम यवतमाळ मतदारसंघातला माझा वावर हे सगळं तपासून बघितलं तर मला वाटतं तो एक वेगळा भाग आहे, आपण तपासून.
आज आपण बघितलं तर इथे ज्या 5 टर्म खासदार राहिलेल्या आहेत bhavana gawali, त्या कुठेतरी नाराज होत्या, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काल आंदोलन देखील केली, आज त्या इथे या सभेला सुद्धा दिसल्या नाहीयेत. कुठेतरी नाराजी आहे ती तुम्ही कशी कमी करणार आहात?
निश्चित त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्याच्यामुळे कुठे पाच टर्म केल्यावर काम, 5 टर्म त्यांनी काम केलं आहे, तर त्यांचं जर संधी जात असेल तर नाराजी असणं साहजिक आहे. आणि त्या माझ्या मोठी बहीण आहे, त्याच्यामुळे मोठ्या बहिणीची नाराजी लहान बहिणीवर जास्त काळ राहत नसते, ती निश्चित दूर होईल याची मला खात्री आहे.
पण एकीकडे पतीची उमेदवारी नाकारली, दुसरीकडे तुम्हाला उमेदवारी मिळाली, आनंद पण आहे, दुसरीकडे काही दुःख पण वाटतं की आपल्या पतीला उमेदवारी नाही मिळाली.
आयुष्याचे चढउताराचे वळणं असतात, एकदा समोर पाऊल टाकल्यावरती मागे वळून बघायचं नसतं, तर समोरचा रस्ता साफ दिसतो या विचारावर चालणारी मी आहे.
एक म्हटलं जातं की भाजपने जो सर्वे केला त्याच्यामध्ये अनेक जे शिवसेनेचे खासदार आहेत त्यांची उमेदवारी मागे घ्यायला सांगितली, त्यातलाच एक भाग हा हिंगोलीचा असेल किंवा इथला यवतमाळचा असेल. आता महायुती म्हणून कसं काम करणार आहात मग?
महायुतीचे आपण बघितलं असाल की सगळेच आमचे सन्माननीय आमदार, सगळेच महायुतीचे पदाधिकारी आज आपण स्टेजवर एकत्र होतो, त्याच्यामुळे कुठेही नाराजी किंवा कुठेही कमी जास्त मला जाणवत नाहीये. कारण ज्या पद्धतीने माझं स्वागत झालं, ज्या पद्धतीने सगळ्यांचे फोन सुरू झाले, ज्या पद्धतीने सगळ्यांनी आपापले स्टेटस असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक भेटीगाठी घेतल्या असेल, या सगळ्याच गोष्टींवरनं कुठेही माझ्याबद्दलची वैयक्तिक नाराजी कुणाचीही जाणवलेली नाहीये. त्याच्यामुळे निश्चित महायुती एकत्रितपणे चांगल्या दमदारपणे काम करेल याची मला खात्री.
एक असं म्हटलं जातं की तुम्ही जरी तुमचं माहेर असलं तरी तुमचं सासर तिकडे हिंगोलीमध्ये आहे, नांदेडमध्ये, तिकडनं तुम्ही इथे आलेला आहात, बाहेरनं उमेदवार आणलेला असंही म्हटलं जातं, त्याला कसं उत्तर देणार आहात?
माझं लग्न 26व्या वर्षी झालं आणि 25 वर्ष माझ्या लग्नाला झाले, त्याच्यामुळे मी सासरी फक्त 25 वर्ष राहिलेली आणि 26 वर्ष इकडे राहिली, त्याच्यामुळे 1 वर्ष माझा जास्त अधिकार माहेरवर आहे, त्याच्यामुळे हे बाहेरची उमेदवारी हा प्रश्नच नाही.
एक अगदी शेवटचा प्रश्न, संजय राठोड उत्सुक होते, bhavana गवळी उत्सुक होत्या, त्याच्याबद्दल काय म्हणाल? चल चल चल. तर आपल्यासोबत rajshree patil होत्या, ज्या खरं तर महायुतीच्या उमेदवार आहेत आणि काही वेळापूर्वीच एकनाथ शिंदे इथे आले होते आणि त्यांनी त्यांच्यासाठी सभा सुद्धा घेतली. काही वेळापूर्वी त्यांचं नॉमिनेशन सुद्धा भरलेलं आहे. निश्चितच 5 ठाम ज्या खासदार राहिल्या होत्या भावना गवळी, त्या मात्र इथे कुठेही दिसून आल्या नाहीत आणि जे महायुतीचे जे उपमुख्यमंत्री आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस असेल, अजित पवार असेल, ते इथे येतील असं म्हटलं गेलं होतं, परंतु ते सुद्धा दोघी कुठे दिसले नाहीत. एकनाथ शिंदेचं भाषण सुद्धा आलं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हे आवर्जून सांगितलं की hemant patil असतील किंवा भावना गवळी असतील यांचं पुनर्वसन नक्की करू मी एकनाथ शिंदे आणि त्यांना असं वाऱ्यावर सोडणार नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता यवतमाळची लढत कशी होतीये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही दिवसात मतदान सुद्धा आहे, त्यानंतर जो निकाल लागेल त्याच्यामध्ये यवतमाळकर कोणाच्या मागे उभे राहतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाणसह राहुल गायकवाड, यवतमाळ, Mumbai Tak.